नमस्ते, astro friend uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. नेहमीप्रमाणे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य घेऊन मी आपल्यापुढे आलेलो आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये वृश्चिक या राशीचे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये गोचर ग्रहस्थिती ग्रहांची कशी असणार आहे याचा थोडक्यात आढावा घेऊया. या महिन्यामध्ये दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सूर्यग्रह तूळ या आपल्या नीच राशीतून भ्रमण करणार आहे व दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सूर्यग्रह वृश्चिक राशीत प्रवेश करेल. तसेच गुरुग्रह या महिन्यामध्ये आपल्या उच्च राशीतून भ्रमण करणार आहे. तसेच या महिन्यामध्ये शुक्रग्रह दिनांक दोन नोव्हेंबर पासून तूळ या आपल्या स्वराशीतून भ्रमण करणार आहे व दिनांक सव्वीस नोव्हेंबर पासून शुक्रग्रह वृश्चिक राशीत प्रवेश करेल. तसेच बुधग्रह दिनांक तेवीस नोव्हेंबर पर्यंत वृश्चिक राशीतून भ्रमण करेल व तेवीस नोव्हेंबर रोजी बुधग्रह वक्री स्थितीत तूळ राशीत प्रवेश करेल. त्याचप्रमाणे मंगळ ग्रह संपूर्ण महिना वृश्चिक या आपल्या स्वराशीतून भ्रमण करेल. त्याचप्रमाणे शनिग्रह मीन राशीमधूनच भ्रमण करेल. राहू व केतू हे ग्रह अनुक्रमे कुंभ व सिंह राशीतून भ्रमण करतील. चला तर जाणून घेऊया वृश्चिक राशीला या गोचर ग्रहस्थितीची कशा प्रकारे फले मिळतील. वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा राशीस्वामी मंगळ ग्रह या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये वृश्चिक राशीतूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हे राशीतील मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवणारे राहील. हे स्वराशीतील मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा उत्साह वाढवणारे राहील. वृश्चिक राशीच्या व्यक्तींची ऊर्जा वाढवणारे राहील. हे स्वराशीतील मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आपल्या पराक्रमामध्ये वाढ करणारे राहणार आहे. हे स्वराशीतील मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा घडवून आणणारे राहील. परंतु या स्वराशीतील मंगळ ग्रहाच्या भ्रमणादरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. अर्थात हे स्वराशीतील मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींचा क्रोध वाढवणारे राहणार आहे. तसेच हे मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना उष्णतेचे विकार निर्माण करण्याची शक्यता सुद्धा थोड्याफार प्रमाणात राहणार आहे. मानसिक त्रासातून वृश्चिक राशी व्यक्तींची मुक्तता करणारा हा मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. तसेच हा मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना आपल्या भावंडाचे सहकार्य निर्माण करणार सुद्धा राहील. तसेच वृश्चिक राशी व्यक्तींना हा मंगळ ग्रह जमिनीच्या खरेदी विक्रीतून तसेच शेतीतून चांगले आर्थिक लाभ घडवून आणणारा हा मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहील.
त्याचप्रमाणे ग्रहांचा राजा सूर्यग्रह वृश्चीक राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत बाराव्या स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात अगोदरपासूनच सूर्यग्रह वृश्चीक राशी व्यक्तींना मानसिक तणाव वाढवणारा आहे, तसेच वृश्चीक राशी व्यक्तींना चिंता वाढवणारा हा सूर्यग्रह आहे, तसेच त्रास दगदग वाढवणारा आहे, शारीरिक कष्ट वाढवणारा हा सूर्यग्रह वृश्चीक राशी व्यक्तींसाठी आहे. परंतु दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हळूहळू हा सूर्यग्रह वृश्चीक राशी व्यक्तींचे कष्ट कमी करेल, अर्थात त्रास दगदग कमी करेल, तसेच कष्टाला पराक्रमाला यश निर्माण करणारा सुद्धा हा सूर्यग्रह वृश्चीक राशी व्यक्तीसाठी दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत राहील. तसेच दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर हा सूर्यग्रह वृश्चीक राशी व्यक्तींच्या राशीमध्येच प्रवेश करेल. अर्थात हा वृश्चीक राशीतील सूर्यग्रह वृश्चीक राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढवेल. दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर हा सूर्यग्रह वृश्चीक राशी व्यक्तींच्या आरोग्यामध्ये सुधारणा घडवून आणेल. दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर हा सूर्यग्रह वृश्चीक राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये त्रास दगदग कमी करणार राहणार आहे. नोकरी व्यवसायामध्ये आपला प्रभाव वाढवणारा हा सूर्यग्रह दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर वृश्चीक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर वृश्चीक राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातून चांगले आर्थिक लाभ घडवून आणणारा हा सूर्यग्रह वृश्चीक राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये गुरुग्रह वृश्चीक राशी व्यक्तींच्या भाग्यस्थानातून उच्च राशीतून भ्रमण करणार आहे. अर्थात या महिन्यामध्ये वृश्चीक राशी व्यक्तींना भाग्याची साथ चांगली मिळणार आहे. आपल्या स्वपराक्रमाने भाग्योदय घडवून आणणारा हा महिना वृश्चीक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. वृश्चीक राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा सुद्धा हा महिना राहणार आहे. वृश्चीक राशी व्यक्तींना शारीरिक सौख्य निर्माण करणारे हे गुरुग्रहाचे भ्रमण वृश्चीक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच संतती योगासाठी, संततीच्या सौख्यासाठी शुभ परिणाम देणारे हे गुरुग्रहाचे भ्रमण वृश्चीक राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. शिक्षण क्षेत्रात चांगले यश साधणारे हे गुरुग्रहाचे भ्रमण या महिन्यामध्ये वृश्चीक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. संततीच्या उत्कर्षासाठी शुभ परिणाम देणारे हे गुरुग्रहाचे भ्रमण वृश्चीक राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. स्पर्धा परीक्षेत यश निर्माण करणारा हा गुरुग्रह वृश्चीक राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहील. या महिन्यामध्ये वृश्चीक राशी व्यक्तींचे व्यक्तिमत्व प्रभावी होईल. तसेच आपल्या मान सन्मानामध्ये वाढ करणारे हे गुरुग्रहाचे भ्रमण या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये वृश्चीक राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे शुक्रग्रह वृश्चीक राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर बाराव्या स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे बाराव्या स्थानातील शुक्राचे भ्रमण सुद्धा वृश्चीक राशी व्यक्तींना नोकरीच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारे राहील. नोकरीमध्ये त्रास दगदग कमी करणारे हे शुक्राचे भ्रमण वृश्चीक राशी व्यक्तीसाठी राहील. तसेच विदेश भ्रमणासाठी अनुकूल परिणाम देणारे हे शुक्राचे भ्रमण बाराव्या स्थानातील वृश्चीक राशी व्यक्तीसाठी राहील. तसेच ज्या ज्या वृश्चीक राशी व्यक्ती वैद्यकीय क्षेत्रात कार्य करीत आहेत त्या व्यक्तींसाठी हे शुक्राचे भ्रमण, सूर्याचे भ्रमण या महिन्यामध्ये शुभ परिणाम देणारे राहणार आहे. अर्थात वैद्यकीय क्षेत्रात चांगले आर्थिक लाभ निर्माण करणारे हे शुक्राचे व सूर्याचे भ्रमण या महिन्यामध्ये वृश्चीक राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. तसेच हे बाराव्या स्थानातील शुक्राचे भ्रमण वृश्चीक राशी व्यक्तींना दीर्घ प्रवासातून चांगले आर्थिक लाभ घडवून आणणारे सुद्धा राहणार आहे. तसेच तीर्थयात्रेच्या योगासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारे हे बाराव्या स्थानातील शुक्राचे भ्रमण वृश्चीक राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहील. त्याचप्रमाणे दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर हा शुक्रग्रह वृश्चिक राशीमधूनच भ्रमण करेल. अर्थात दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर वृश्चीक राशी व्यक्तींना सौख्याची वाढ करणारा हा शुक्रग्रह राहील. वाहन सौख्य, प्रॉपर्टी सौख्य, ग्रह सौख्य चांगले देणारा हा शुक्रग्रह दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नंतर वृश्चीक राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच बुधग्रह या महिन्यामध्ये वृश्चीक राशी व्यक्तींच्या वृश्चिक राशीमधूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हे लाभेश बुधाचे राशीतील भ्रमण वृश्चीक राशी व्यक्तींना मित्रवर्गाचे सहकार्य निर्माण करणारे राहील. तसेच हे बुधाचे भ्रमण वृश्चीक राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारे सुद्धा राहणार आहे. तसेच शेअर मार्केट, सट्टा, लॉटरी इत्यादी क्षेत्रातून सुद्धा चांगले लाभ घडवून आणणारे हे बुधाचे भ्रमण वृश्चीक राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. त्याचप्रमाणे दीर्घकाल परिणाम करणारा शनिग्रह अगोदरपासूनच वृश्चीक राशी व्यक्तींच्या पंचम स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा पंचमस्थ शनिग्रह वृश्चीक राशी व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात आपल्या संततीबाबत चिंता निर्माण करत आहे. शिक्षण क्षेत्रात थोड्याफार प्रमाणात अडथळे निर्माण करत आहे. परंतु या महिन्यामध्ये गुरुग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे तसेच शुक्रग्रहाचे व बुधग्रहाचे भ्रमण सुद्धा अनुकूल असल्यामुळे या महिन्यामध्ये वृश्चीक राशी व्यक्तींना संतती सौख्याच्या दृष्टीने हा महिना अत्यधिक शुभफले देणारा राहणार आहे. संततीच्या उत्कर्षासाठी तसेच शिक्षण क्षेत्रात या महिन्यामध्ये शनिग्रहाचे भ्रमण सुद्धा वृश्चीक राशी व्यक्तींना शिक्षण क्षेत्रात चांगले यश देणारे राहणार आहे. तसेच संतती सौख्याच्या दृष्टीने सुद्धा शुभ परिणाम देणारे हे शनिग्रहाचे भ्रमण वृश्चीक राशी व्यक्तींसाठी या महिन्यामध्ये राहणार आहे. अर्थात अगोदरपासूनच राहुग्रह सुद्धा वृश्चीक राशी व्यक्तींच्या चतुर्थ स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात हा चतुर्थ स्थानातील राहुग्रह सुद्धा वृश्चीक राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात मानसिक तणाव निर्माण करत आहे. तसेच कौटुंबिक जबाबदारी वाढवणार आहे. परंतु या महिन्यामध्ये गुरुग्रहाचे व शुक्रग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे अर्थात ही जबाबदारी वृश्चीक राशी व्यक्ती या महिन्यामध्ये नक्कीच चांगल्या प्रकारे पार पाडतील. अर्थात राहुग्रहाचे भ्रमण सुद्धा या महिन्याच्या उत्तरार्धामध्ये वृश्चीक राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारे या महिन्यामध्ये राहील. प्रॉपर्टी, घर खरेदीच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारे हे राहुग्रहाचे भ्रमण या महिन्यामध्ये वृश्चीक राशी व्यक्तींसाठी राहील. अर्थात या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या संपूर्ण महिन्याचा विचार करता हा संपूर्ण महिना वृश्चीक राशी व्यक्तीसाठी मध्यम शुभफले देणारा राहणार आहे. या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये वृश्चीक राशी व्यक्तींनी दिनांक एक तसेच दोन तारखेला सकाळी अकरा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत, त्याचप्रमाणे दिनांक आठ सकाळी अकरा वाजून चौदा मिनिटांनंतर, तसेच दिनांक नऊ तसेच दहा तारखेला दुपारी एक वाजून तीन मिनिटांपर्यंत, तसेच दिनांक सतरा दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांनंतर तसेच दिनांक अठरा, एकोणीस, त्याचप्रमाणे दिनांक सत्तावीस दुपारी दोन वाजून सात मिनिटांनंतर तसेच दिनांक अठ्ठावीस व दिनांक एकोणतीस या दिवशी वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस वृश्चिक राशीच्या व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात हे वरील दिवस सोडून इतर सर्व दिवस या नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारे राहतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या astro friend uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयाचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास तसेच आपल्याला आपल्या जन्मकुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.